कालचा दिवस हा अकोले तालुक्यासाठी आणि तसा राज्यासाठी खूप आनंदाचा आणि उत्साहवर्धक असा कालचा दिवस होता. काल महाराष्ट्र राज्याच्या युती सरकारच्या कॅबिनेटची बैठक झाली आणि त्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये अकोले तालुक्यामध्ये गेल्या 15 ते 20 वर्षापासून जी आमच्या सगळ्या सहकारी वकील मित्रांची मागणी होती का अकोल्यामध्ये वरिष्ठ न्यायालय सिनियर डिव्हिजन व्हावं ही मागणी होती आणि ती मागणी 20 वर्ष पाठपुरावा करूनसुद्धा त्या त्यावेळेसच्या अध्यक्षांनी प्रत्येकानेच त्याचा पाठपुरावा केला, पण त्या याला यश येत नव्हतं. काल कॅबिनेटने ठराव करून या विषयाला मान्यता दिली आणि अकोल्यामध्ये आता लवकरच सिनियर डिव्हिजन सुरू होणार आहे, ज्याच्या पदभरतीसाठी कालच्या कॅबिनेटमध्ये मान्यता दिली. 21 पदं असतील. शिवाय या सिनियर डिव्हिजनाच्या कर्मचाऱ्यांचे पगार, फर्निचर आणि या सगळ्याच कामासाठी जवळपास 3 कोटीपर्यंत म्हणजे 2 कोटी आणि 80-90 लाख रुपयेची तरतूद कालच्या कॅबिनेटमध्ये झाली. अकोल्यातल्या आदिवासी भागातले असतील किंवा बहुजन समाजातले असतील, पक्षकारांचा खूप मोठा त्रास संगमनेरला जाण्याचा वाचणार आहे. आता संगमनेरचे 800 ते 850 प्रकरणं हे अकोले कोर्टामध्ये वर्ग होती आणि अकोल्यात एकदा सिनियर डिव्हिजन झालं तर आमच्या विशेषतः महिलांचे असतील, घटस्फोटाचे असतील किंवा त्यांच्या महिलांचे HMP असतील, ही सगळी खूप कामं सरकारच्या विरुद्धचे दावे आहेत, ती सगळी कामं आता अकोला न्यायालयात होतील. आणि याला केवळ हे यामुळं शक्य झालं की आमचे या मागणीचा मी ज्यावेळेस बारचा अध्यक्ष झालो आणि पहिल्या सत्कारासाठी या तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरण लहामटे आमच्या वकील संघाच्या बाररूममध्ये आले आणि तिथे आम्ही सगळ्या वकिलांनी त्यांच्यापुढे ही अपेक्षा व्यक्त केली का अकोल्यात तुम्ही सिनियर डिव्हिजन द्या. गेल्या 2 वर्षापासून आमदार डॉक्टर किरण लहामटे हे माझ्या समवेत किंवा मी त्यांच्या समवेत मंत्रालयामध्ये लॉ अँड ज्युडिशियरी डिपार्टमेंट असेल, दादांचा अर्थखाता असेल किंवा मुख्यमंत्री असतील, यांच्या ऑफिसला किमान आम्ही 15 ते 20 वेळा या बाबतीतला फॉलोअप घेतला आणि शेवटी काल त्याचं चांगल्या याच्यामध्ये रूपांतर झालं आणि सिनियर डिव्हिजनला मान्यता मिळाली. यामुळे आमच्या सगळ्या अकोल्यातले वकील खूप याबद्दल या तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचं मनापासून कौतुक करतात, त्यांना मनापासून धन्यवाद देतात आणि त्यांच्याबरोबरच या तालुक्याचे या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे आणि आमचे सर्वे सर्वा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे तडफदार उपमुख्यमंत्री अजितदादा यांचे मनापासून आम्ही आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा सांगतो, केवळ आणि केवळ या तालुक्याचे आमदार आणि आदरणीय अजितदादांचा पाठिंबा यामुळे अकोल्यातले सिनियर डिव्हिजन आज आम्ही त्याचं जे आमचं स्वप्न होतं ते पूर्णत्वास जाते. मी आपल्या माध्यमातून सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून आभारही व्यक्त करतो. या सिनियर डिव्हिजनच्या आता जी आस्थापना होईल त्यासाठी उद्घाटनाला औरंगाबाद हायकोर्टाचे आमचे जे गार्डियन जज आहे ते येतील, मुंबई हायकोर्टाचे जे जज आहेत तेही येतील. एक दिमागदार सोहळा अकोले शहरामध्ये, अकोले तालुक्यामध्ये होईल, त्याचीही तयारी आम्ही या निमित्ताने करणार आहे. एवढंच या निमित्ताने सांगतो आणि पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून सगळ्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो.
जिल्हा अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले या आदिवासी आणि डोंगरी तालुक्यामध्ये दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर या न्यायालयास उच्च न्यायालयाने मान्यता दिलेली आहे आणि त्याकरिता कालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महाराष्ट्र शासनाने पदांनाही मान्यता दिलेली आहे. अकोले तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने आता 3 कोर्ट झालेले आहेत. म्हणजे अकोल्यामध्ये 2 कोर्ट आणि राजूर इथे 1 कोर्ट असे एकूण 3 कोर्ट झाले आणि चौथ्या कोर्टाची जी अत्यंत गरज होती ती आज ह्या निर्णयाने खऱ्या अर्थाने पूर्ण झालेली आहे. आदिवासी आणि डोंगरी विभागात राहणाऱ्या लोकांना, सर्वसामान्य जनतेला न्याय आपल्या दारी ही सरकारची संकल्पना देखील याद्वारे बरीचशी फलद्रूप होणार आहे. इतकंच नाही तर 5 लाखापेक्षा जास्त रकमेचे दावे आहेत ते सिनियर डिव्हिजनमध्ये चालणार आहेत. हिंदू मॅरेज ॲक्ट खाली असलेले सगळे HMP marriage petition हे सुद्धा या सिनियर डिव्हिजनमध्ये चालणार आहे. इतकेच नाही तर सूट अगेन्स्ट गव्हर्नमेंट हेच देखील या कोर्टामध्ये चालणार आहेत. म्हणजे आता पूर्वी तर हे सर्व सिनियर डिव्हिजनचं कोर्ट नगरला असायचं, जिल्ह्याच्या ठिकाणी असायचं, नंतर ते संगमनेरला आलं आणि आता खऱ्या अर्थाने ते अकोल्यामध्येही येऊ घातलं आहे. आणि हे कोर्ट होण्यासाठी या तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे, त्याचप्रमाणे आमच्या अकोले तालुका वकील संघाचे विद्यमान अध्यक्ष सन्मान्य ॲडव्होकेट वसंतरावजी मनकर साहेब, आमच्या वकील संघाचे सर्व पदाधिकारी आणि सर्व सदस्य यांनी विशेष प्रयत्न केलेले आहे. वसंतराव मनकरांनी खरं म्हणजे आमच्या सर्व टीमने कधी नगरला जिल्हा कोर्टाची भेट घेणे, हायकोर्टामध्ये औरंगाबादमध्ये जाणे हे काम पाहिलं, पण खऱ्या अर्थाने मुंबईचा किल्ला आणि मंत्रिमंडळामध्ये काम आमचे संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट वसंतराव मनकर यांनी केलं. त्यांना मोलाची साथ डॉक्टर किरणजी लहामटे यांना मिळाली. म्हणून अकोले येथे जे काही वरिष्ठ न्यायालय सुरू होत आहे नजीकच्या काळातच, याचं खरं सर्वांना अत्यानंद होत आहे आणि त्याचं खरं म्हणजे सरकारचाही आभार आणि सरकारलाही धन्यवाद दिले पाहिजे. आणि ज्यांच्या प्रयत्नाने, विशेष प्रयत्नाने ते झाले ते या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आणि आमच्या वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट वसंतराव मनकर यांनाही जातं आणि निश्चितच याचा फायदा न्याय मिळण्यासाठी सर्वसामान्य जनतेला होणार आहे. त्यांचा पैसा, वेळ, पैशाची आणि वेळेची बचत होणार आहे यामुळं आणि जलद न्याय मिळायलाही मदत होणार आहे.